ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. अहिल्यानगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. आमदार जगताप यांचे खाजगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांच्या मोबाईलवरती संदेशाद्वारे ही धमकी देण्यात आली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं आमदार संग्राम जगताप यांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे गेल्या काही दिवसांपासून ते चर्चेमध्ये आहेत. आता त्यांना जीवे मारण्याची धमकी आल्यानं खळबळ उडाली आहे. आमदार जगताप यांचे खाजगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांनी या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. शिरसाट हे बुधवारी दुपारी तीनच्या सुमारास बाजार समिती चौक इथे असताना एका अनोळखी क्रमांकावरनं त्यांच्या मोबाईलवरती संदेश आला. यामध्ये संग्राम को दो दिन के अंदर खत्म करूंगा अशी धमकी देण्यात आली आहे असं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. त्या मोबाईल क्रमांक धारक व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान अधिक तपास सहाय्यक फौजदार अमिना शेख या करत आहेत.
आता हे जे आमदार संग्राम भाई जगताप हे हिंदुत्वाची भूमिका घेऊन महाराष्ट्रभर हिंदूंसाठी काम करतात, तर प्रथमतः त्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण की हिंदू समाजासाठी जे काम त्यांचं चालू आहे ते कौतुकास्पद आहे. आणि आत्ता जे दोन दिवसापूर्वी किंवा जे धमक्याचे सत्र चालू आहे, माझं आपल्या माध्यमांच्या प्रसारमाध्यमाच्या वतीने आम्हाला सांग तुम्हाला सांगणं आहे की हे पोकळ धमक्याला काय आम्ही कोणी घाबरणार नाही. आणि फक्त इथून पुढे धमकी देताना तुम्ही काही गोष्टीचा विचार करा की बुवा आम्ही बी जर तुम्ही प्रकारचे धमक्या दिल्या तर आम्ही बी तुम्हाला शोधून सापडून आम्हाला जे काय करायचं आम्ही बी करू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही जे लोक आता मी एस पी साहेबांना आम्ही भेटलो की या अहिल्यानगरचं नामकरण गेले अनेक वर्षांपासून या ठिकाणी झालेलं आहे, तर जे जे आयदी वृत्तीचे लोक आहेत यांचे जर आपण स्टेटमेंट पाहिले तर यांच्या स्टेटमेंटमध्ये सगळ्यात पहिल्यांदा हे अहमदनगर म्हणतात, म्हणजे यांना पहिली गोष्ट त्यांना संविधानच मान्य नाही. पण ज्यांना संविधान मान्य नाही अशा जे त्यांचा आपण काय विचार करायचा? म्हणजे हे माझ्या सकट इथं तुम्ही प्रशासन आहे किंवा पत्रकार आहेत यांना सुद्धा माझा प्रश्न आहे की समजा हे अहिल्यानगरचं नामकरण झाले, पुण्यश्लोक अहिल्यानगर, त्यांचं कार्य आपल्या संबंध देशाला माहिती आहे, त्यांच्या नावाला सुद्धा त्यांचा विरोध आहे ना, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे त्याला विरोध आहे. त्याच्यामुळे अशा जे आधी लोकांचा फार मनावर घेण्यासारखी गोष्ट नाही. पण पोलीस प्रशासनाला आम्ही काय सांगितलंय की एक पोलीस प्रशासनाचं कर्तव्य याच्यामध्ये येतं की तुम्ही कशा प्रकारे याच्यात कारवाई करू शकता किंवा काम करू शकता. बाकी आम्ही सक्षम आहेत आणि इथून प्रसार माध्यमाद्वारे आम्ही सांगतो की कुठल्याही प्रकारचे इथून पुढचं फोनवर मॅसेजवर किंवा कुठल्याही प्रकारचे काही आता अं, जे स्वतःला लय सामाजिक कार्यकर्ते समजत आणि त्यांचे उलट उलट मला मला ते सगळे माहिती आहेत नगरमधला असल्या कारणाने. तर अशा लोकांना सुद्धा माझं सांगणं आहे की तुम्ही जे व्हॉट्सअप सोशल मीडियाद्वारे जे बदनामी करायचा प्रयत्न करता ना, तर तुम्हाला इथून पुढे त्याला सुद्धा चोख उत्तर देऊ. त्याच्यामुळे तुम्ही कशा प्रकारे आमची इच्छा आहे शांतता ठेवा, पण तुमच्या मनात जर नसेल इच्छा तर आम्ही जसेच तसं उत्तर देऊ असं या ठिकाणी सांगतो.
दीपक कासवा, सी चोवीस तास, अहिल्यानगर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.